नमस्कार मित्रांनो, Sam's Art&Education या चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनावर खूप सुंदर Marathi भाषण. चला पाहूयात. उत्सव तीन रंगाचा आकाशी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आकाशी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. माननीय अध्यक्ष महोदय, व्यासपीठ, गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित माझ्या तमाम बालमित्रमैत्रिणींनो, आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा दिवस आहे. या मंगल दिनी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला खरी गरज संविधानाची होती. त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या संविधान समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचे संविधान तयार केले. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान अंमलात आले. देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आला. आपला भारत देश स्वतंत्र व प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपला देश स्वतंत्र केला. अशा शूरवीरांना आपण वंदन करूया. थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान. थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान. आमुचा भारत देश महान, आमुचा भारत देश महान. भारत माता की जय. वंदे मातरम. जय हिंद. धन्यवाद.